केलेत पोहे नाश्त्याला सगळ्यांना आणि आता घेऊन चालले मी पोहेवरती, कारण पोहे उपमा काय जे जमेल ते आपण देतो आपल्या आजी लोकांना. तर आता मी पोहे घेऊन चालले आणि यांचं काय चाललंय बघूया आपण. सुप्रभात. सुप्रभात. केला का नाश्ता? द्यायचा का नाश्ता? आंघोळ झाली? किती वाजता? तीन वाजताच करत जावा, रात्रीच्या चार वाजता. जसं काही की एखाद्या ह्याच्यात राहतो ना, त्या बाथरूमला गर्दी असते, चार वाजता उठून आंघोळ करायचं, तशी गत आहे आमच्या भंडारींची. गर्दी होते का? एवढ्या लवकर नाही करायचं. काय चाललंय मग?
चांगलं चाललंय.
कुंभार मॅडम काय करतात तिकडं? चला पोहे घ्या आता, पोह्याचा नाश्ता आहे आज. खायचे का पोहे?
होय.
काय म्हणते चकुडी?
काय नाही, चांगलंय.
काय काय घातलंय तू दाखव.
हा हे बघ, गळाला गळ्यातलं
दाखव नीट दाखव, नीट दाखव, कानातलं बी दाखव. सोड बर बघू. अगं बाई गई,
कानातलं
बांगड्या आल्या का तुला?
बांगडं नाही आला जाई.
हा
साग हे सगळे सामान लावलं तर नाही आला ग.
कसं करावं आता?
हं, कसं करते जाई सांगा.
हा कसं करायचं?
बघा चकुडीचं गळ्यातलं
येईल म्हणून सांग.
ते काढ ना टावेल आणि ते काढ ना, तिचं ते दिसत नाहीये.
कानातलं काढी.
हा बघा बरं कशी दिसते आज चकुडी तुमची.
छान दिसते, छान दिसते.
अगं बाई गई,
किती दिवसभर ध्यान करणार तुम्हाला. हा हा मग विचार विचार
मला कशासाठी?
ऐका आली नाही, ऐका नाही.
विचार.
ऐकायला नाही ते अजून,
आई का आली नाही?
हा आई येत नाही, जेवला का नाही काय
ऐकायला नाही ते अजून येते नाही.
हा
नाही विचार आई.
मी
दुपारी जेवली नव्हती, रात्री पण जेवली की नाही माहित नाही.
हम्म बघा ना विचार.
दे दे.
होय,
हा मग ध्यान केलं विचार सगळं
बामा आपल्या आया नाहीत अजून, नाहीत आले येते नाही अजून.
आई बाहेर गेली होती काल दिवसभर.
हा सांगितलं सांगितलं. मग जेवण जेवलं का नाही काय नाही.
जेवली की मग आईनं?
हा
आई आल्यावर जेवली.
तू चालली का नाही?
नाही.
चाल मग, उठ, चल चल खाली उतर, चल. चालून दाखवायचं मला रोज थोडं. एका जाग्यावर बसलं की कंबर दुखते, त्या दिवशी सांगितलं होतं ना मी तुला. आपल्या कुमारताईला घ्यायचं. कुमारताई
घ्यायचं ना तर
आ आजीची मदत करत जावा कुंभार.
आज मदत करतो.
हा
जेवल्या पोटभर दोन्ही टायमाला तुकडे जास्त आवडले त्यांना.
हो का?
हा मग अजून द्या मग.
एवढं पळू नका आजी.
मुंबईला है मेरे दोस्त,
हा अजून पूर्ण गाणं म्हण, पूर्ण गाणं म्हण. इकडे बघ, इकडे बघ. हा पूर्ण गाणं म्हण.
गाणं गाणं म्हणा.
मुंबई से है मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात के खावा पियो, दिन को हराम करो, आराम करो, आराम करो.
हराम का आराम? आ
बंबई से सगळे बोला, बंबई से है मेरा दोस्त को खराब करो, रात को कावा पीवो, दिन को हराम करो.
आया मेरा दोस्त.
बंबई से है मेरा दोस्त, दोस्त को खराब करो.
हे सगळ्याची करमणूक झाली आहे. एवढं सगळ्यांना गपचूप बसलं तरी बोलायला होती. खरंच खरंच म्हणजे एक नंबर ऍक्टिव्ह आजी आहे ही. सगळ्यात सगळ्यात व- वय जास्त आहे तिचं आणि वजन कमी आहे, पण तिच्यामध्ये फुर्ती किती आहे. शिका जरा तुम्ही तिच्याकडून शिका.
मेरी बनी की बात न पूछो, मेरे बन है आला है.
हा.
मेरी बनी की बात न पूछो, मेरे बन बोला.
बोला.
बोला रे बोला.
आजी खरी आहे का नाही आजी?
हा चला, न्या न्या, चालवा जरा आजीला. अजून येताना गाणं म्हणा दुसरं. हे बघा पळणं, हे बघा पळणं. आम्हालाच भीती वाटतं, ती पळायला लागली ना भीती वाटते मला तर.
पळू नको आजी, हळूहळू जा.
ये रे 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 रामा राजा राया, बोल शबरीची तेरी माया. ये रे ये रे माझा रामा राया, बोल शबरीची तेरी माया. रामा राजा बघी वनवास बघी, रामा राजा बघी वनवास बघी, ये रे ये रे माझा रामा राया.
शिका रे शिका तिच्या बरोबर म्हणा की ये रे रे मा.
ये रे ये रे माझा रामा राया, बोल
हा ना.
शबरी शबरीची माया.
शबरीची तेरी माया. रामा राजा बघी वनवास बघी बोल.
बोला शबरी की माया.
हा माझा मावशी शिकवत चांगलं. हा नाही का?
एरे एरे माझ्या रामराया,
हा हा.
तुला दिलेलं सांगत
सगळ्याला शिकव आजी, शिकव शिकव चकुडे, सगळ्याला शिकव.
सगळे म्हणा, रामा राजा बघी वनवास बघी.
एरे एरे माझ्या रामराया,
राम.
शबरीची किती माया.
हा बघा, बोला
शबरीची किती माया.
बरोबर आहे.
शबरीची तेरी माया,
एरे एरे माझ्या रामराया,
किती माया.
रामा राजा बघ, ये रे ये रे माझ्या रामाया.
शबरीची किती माया.
ये रे ये रे माझ्या रामाया.
राकेश काय म्हणते आजी राकेश?
राम
रामराया.
शबरीची किती माया.
माया बोला.
हा
शबरीची किती माया.
ती किती माया.
विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पांडुरंगा
चला पांडुरंग.
विठ्ठला विठ्ठला, मौली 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 मौली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, पांडुरंगा पांडुरंगा, हरे राम हरे कृष्ण
माऊली माऊली रामकृष्ण हरी पांडुरंगा पांडुरंग
बघा त्याला म्हणतात.
हरे राम हरे कृष्ण हरे आळंदीला असंच बोलत.
हा, आळंदीत असं बोलायचं.
हा मग
फिरून आण का कुंभार जरा, अजून फिरव एक चक्कर.
तिकडे एक वर्ष आळंदीला.
चला चला फिरून ये फिरून. हा असं वाटतं अं, किती पळू कितीला.
बस बस.
किती दिवस झाला चालली नव्हती तू?
हे तिकडं.
किती वर्ष? सहा महिने
हा लय जास्ती ग ती सिस्टर ते उतर, आ- आजी उतर, मी नाही उतरती बाबा.
चाललीच नाही.
असं म्हणायचं. आणि तिकडे आल्यापासून
हा,
कोणी जे न्यायलाच नसेल चालवायचं कसं ऐका नाही आजी मग.
काय भीत नाही इकडं.
आता इकडे आल्यापासून काय वाटतं, पळावं?
हा मग इकडे काय भीत नाही.
हा,
ते काठवर बसलं ना उ- उतर उतरत नाही आई. हा हे उतर आजी. नाही बा, नाही उतरते नाही बाबा, मला भीती वाटते.
आता भीती वाटते का?
नाही बाबा.
आता काय वाटतं, पळावं?
हा.
शिका रे शिका, असं माणूस पाहिजे आयुष्यामध्ये.
पण माणूस चांगलं राहायचं ऐका नाही आजी.
बघा, तेवढ्यातून माघारी आली तिनं. ससून मधून माघारी येणं म्हणजे जोक आहे का? किती वय आहे तिचं, हा किती आनंद आहे तिच्या चेहऱ्यावरती. जरा तिच्यासारखा आनंद घ्या ना तुम्ही पण आयुष्यामध्ये. होय,
मला इकडे आल्यापासून खुशी झाला अजून आई, खरंच लय खुशी झाला आई.
हा.
ह्यांनी ह्यांनी खुशी आहेत का विचार बर ह्यांना. हा विचार बर.
बस मग.
मला आई खुशी केली.
आई खुशी केली मला.
अगं अंगून नाही करायचं का?
करायचं ना, पाणी गरम पाहिजे तुम्हाला.
करायचे करायचे.
मस्त.
तुला ऊन पडल्याशिवाय आंघोळ घालायची नाही.
आणि आंघोळ करायची नाही.
नाही नाही आता नाही म्हणती, सांगते आईला.
हा, पण नाही, ऊन पडलं कडक मस्त वाटलं की थंडी गेली की मग तुला आंघोळ घालायची.
हम्म. बरं.
हा, ह्यांना विचार बर, तुम्ही खुश आहे का म्हणा.
तुम्ही खुश आहे का सगळे?
हा, आम्ही सगळे खुश आहे.
हा? सगळे सगळे खुशी राहा बाई, चांगला राहा बाई, बडबड करायचं, चांगला बोलायचं.
हा. होय होय. नाही. होय होय.
हा.
आमची चकुली तुरु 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 पळती.
आता ती
चकुली.
हा.
ए चकोली, तुम्हाला माहित आहे का स्वयंपाक करू लागणार आहे मला?
होय.
लागणार ना?
हा.
काय करू लागणार तू?
हा?
काय करू लागणार किचन मध्ये?
सांग आई.
काय करते तू?
चपात्या
काय करायचं?
तुला काय करायला येतं?
चपात्या चपात्या.
चपाती चपाती.
काय करते?
चपाती.
भाज्या करता येतात का?
भाजी येते.
कोणची भाजी करता येते?
कोणतं बटाटा भाजी सगळे.
सगळा स्वयंपाक येतो तुला?
सगळे.
मला एक दिवशी करून खाऊ घाल ना तुझ्या हातचा स्वयंपाक.
बरं बरं.
कधी घालती?
कधी घालायचं सांगा.
हा, त्या किचन ओट्यावर तुला नेऊन बसवतो आम्ही, <laughs> सगळं तुझ्या हातात देतो आणि तू
हा, सांगा. हा.
तुम्ही करा.
पुन्हा टाक.
हा.
हा, कुठले कुठले गाणे येतात तुला?
हा.
गाणे कुठले कुठले येतात तुला?
मला येतोय बंबई आहे माझा दोस्त.
हा हा, अजून?
आज
काळा काळा कापूस पिंजरा रे.
हा नाचरे मोऱ्या आंब्याच्या वनाचा नाचरे मोरे ना काळा काळा कापूसचा पिंजला रे, डागाशी वारा धुंजला रे, आता कधी बाई मे गेटटारे फुलं पिसारा ना नाचरे मोऱ्या आंब्याच्या वनाचा नाचरे मोऱ्या आंब्याच्या वनाचा नाचरे.
तिनं म्हणाली की तुम्ही म्हणत जावा जरा. सगळ्याला हसवते आहे, सगळ्याला म्हणायला लावते आहे सगळं.
दादा मला एक वहिनी या गोरी गोरी पान फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी या गोरी गोरी पान फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी या गोरी गोरी पान फुलासारखी छान.
छान छान.
दादा
असं शिका तिच्याकडून जरा. बघा जरा मंगल मावशी किती आजी चांगली आहे.
हा.
हा कशी राहते आनंदी. तुम्हाला काय झालं का?
दिवसभर तुमच्या आतून काढ काढत होती काय दिवसभर आतून काढत होती.
हा काल
हा, मी म्हटलं त्यांची कामं असतात, येतील आता म्हणलं मी दोन चार वेळा सांगितलं.
कुणा कुणाला आठवण आली काल? खरं सांगा बरं माझी.
काय आजीला मला.
मला मॅडम सगळ्यांना.
कोण नाही उगा राखे बोटवरी करू नको. काय नाही आठवण नाही आली राकेशला माझी.
तुम्हाला एकटीला मला आम्हाला आली मॅडम.
आ मंगल मावशीला एकटीला आठवण आली. अजून कुणाला आठवण आली?
नाही मॅडम, आम्हाला पण आहे.
भंडारी आठवण आली माझी? नाही का म्हणून आठवण नाही आली? चांगल्या कामाला गेले होते म्हणा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
दत्त अवधूत
दत्त.
दत्त.
दत्ताचं नाव घेऊन खायचं असतं. देवाचं नाव घेऊन, कुठल्याही देवाचं नाव घेऊन खायचं असतं. काय म्हणतायत पोहे?
चांगले झाले.
आ चकुडी चकुडी काय म्हणतीये?
चांगले व्यवस्थित छान झाले.
चांगले.
चांगले झाले हो.
चांगली आहे?
मस्त आहे पोळ्या. बरं पोहे म्हणलं तर लई खुशी.
होय, छान आहे होय.
मग कसे झालेत राकेश पोहे?
चांगलं चांगलं छान छान.
छान झालं.
राकेशच्या आईला आवडले पोहे.
हम्म.
राकेश तुझ्या आईला आवडले पोहे?
हा, आयत आहे माहीत आहे ते.
आईच आहे लोक काहीच म्हणत ना आईला.
हा,
काहीच नाही.
बरं आहे काय मला वाटत आहे तुला.
हा बरोबर. छान वाटते. मुंबईला जायचं
मुंबईला
मग सगळ्यांना.
बापरे.
काय करणार तू मुंबईला जाऊन?
हा काय करायचं?
काय करायचं काय करायचं?
गाणं बोलायचं
कोणतं गाणं बोलणार आहे?
देवाचं.
आता नाही ना होत पोटाचा त्रास तुला?
नाही बाय.
चांगले आहे ना आता?
ते दिवशी कसं खरं एक दिवस लय त्रास झालं. सगळं जिंजीर बिंजीर सगळं आणली आई.
जंजिरा.
जिंजीर आणली, गोडी टाकली, असं टाकली.
आता होत नाही ना त्रास तुला कशाचा?
ए नाही ग आई, कशाला कर.
नाही
आराम आहे ना तुला?
काय मी करू?
टाका. हा मग.
मला राहिले नाहीत पोहे, सगळे तूच घेतले पोहे.
हा
मला कुठे राहिलेत पोहे आता माझ्याकडे कुठे?
अगं आणि कशाला टाकलं एवढं मला सांग आई.
तू म्हणली मलाच देऊन टाक सगळे, मग तुला दिले सगळे पोहे.
नाही ग आई, तसं नाही करायचं ग आई. तुझं पण पोट आहे ग, आम्हाला पोट भरून द्यायला ग आई. हा बघा.
माझं पोट लय मोठं आहे, एवढे पोहे नाही पुरणार मला.
हा लय मोठं आहे खरं.
नाही नाही नाही, आपल्या मॅडमचं पोट नाही मोठं.
नाही का बाई? बघा ना.
नाही.
आ कोण दिसतंय का तिकडं?
<laughs>
तिथं कोण दिसतंय?
कोण दिसतो?
चकुडी दिसती, चकुडी आम्हाला
कोण दिसतंय?
हा.
कोण दिसतंय?
चकुडी दिसती, चकुडी.
<laughs> Tata, bye bye, please.
<laughs> आ
खुश आहे.
असंच भेटू म्हणा आपण पुढच्या video.
Grandfather, grandmother,
Grand mother, grandfather,
mother, father,
आम्हाला इंग्लिश बोलायला लागली.
sister.
sister.
हा,
तुम्हाला सांगते, एवढा हसवती ही, एवढी म्हणजे काय ऍक्टिव्ह आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणती. तर मग bye bye, tata.
bye bye, tata, bye bye.
आणि आम
Grand grandmother, grandfather, sister, brother,
ही अशीच आहे आमची आजी आणि खरंच खरंच खूप
gas, bye, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर तिचं घंट्यात काय काय असतं.
हा
तर छान आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणतील. मूळ म्हणजे माझ्या चेहऱ्यावर हसू येतं आणि खरंच आल्यापासून एकदम आनंदी आनंद आहे. एक माणूस दहा माणसाला हसवतो म्हणतो तसं हा एक माणूस अख्ख्या संस्थेला एनर्जी देतोय. सकाळी किती वाजल्यापासून उठवतोय?
सगळ्याला हसव, सगळ्याला हसवती.
सकाळी पहाटेपासून उठवतो, सगळ्याला हसवती उठवती.
हा, मग सब दिवसभर आयला द्या रोज.
माझं ध्यान काढायचं नाही सगळ्यांबरोबर. माझं ध्यान तर सगळ्याला येतं आणि तुला तर लयच येतं. तर काल जरा बाहेर गेले तर काल दिवसभर माझं ध्यान होतं तिला. तर आई, ए माझी आई, भेटू म्हणा परत भेटू चकुडे,
आई मला भेटो, आई मला भेटो.
परत भेटू म्हणा, परत.
हा, परत भेट.
परत भेटू, उद्या भेटू.
उद्या भेट. हा हा,
हा उद्या भेटू हा आपण.
हा हा, उद्या.
उद्या पण ये पोहे खायचं आपल्याला.
हा उद्या पण पोहे खायचे आपल्याला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
उद्या पण पोहे पोहे खाय. हा हा, बरोबर. ती मुंबईची आई येते ना
हा हा ते बंबईच्या आईला पण भेटू.
पुढच्या महिन्यात.